जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे भव्य दिव्य नगराध्यक्ष केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत होते. मित्रांनो, आजच्या नगराध्यक्ष केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर आणि विमान गट क्रमांक 13मध्ये पळून सुंदररित्या गटपास झाले होते आणि मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. पण मित्रांनो, आज आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी असा मृत्यू झाला आणि त्याच कारणास्तव आजचे मोजे सासवड मैदान कॅन्सल करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादशम हिंद केसरी बकासूर आता घरी निघाला आहे. मित्रांनो, आजचे मैदान कॅन्सल झाले आहे, त्यामुळे सर्वांनीच अपडेट घ्यावी, कारण मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला होता की आजच्या सासवड मैदानाचा सेमीफायनलचा व फायनलचा फेरा लाईव्ह दिसणार का? तर मित्रांनो, मैदानच कॅन्सल झालं आहे, त्यामुळे सेमी आणि फायनल होणारच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.